Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
नमस्कार, मी शिवानी इगतपुरे, आपण पाहतात satara news. आजच्या या विशेष भागामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आजच्या या भागात आपण पाहणार आहोत पुढे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहणार की अंतर्गत कुरापतीमुळे राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला खिंडार पडणार. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या विशेष भागाला. लोकसभेतील पराभवानंतर राष्ट्रवादीत गरमागरमी सुरू असल्याचं बोललं जात आहे. अनेकांवर पराभवांचे खापर फोडले जात असून अंतर्गत कुरापतीमुळे शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला असल्याचे समोर येत आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्याबद्दल चांगले वातावरण असतानाही शशिकांत शिंदे यांना पराभव पत्करावा लागला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला राज्यात मोठ्या प्रमाणात यश मिळाले असताना साताऱ्यात नेमकं काय झाले यावरून सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गरमागरमी सुरू आहे. कराड उत्तर, कराड दक्षिण तसेच कोरेगाव व सातारा विधानसभा मतदारसंघात मताधिक्य घटल्याने शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला असून या पराभवाचे खापर अनेकांवर फोडण्यात येत आहे. राष्ट्रवादीतील अंतर्गत कुरापतीमुळे शशिकांत शिंदे यांचा पराभव झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शरद पवार यांचे विश्वासू आणि कट्टर समर्थक म्हणून आमदार शशिकांत शिंदे ओळखले जातात. तळागाळातील कार्यकर्त्यांशी त्यांची नाळ जोडली असल्याने जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. संकटाच्या काळात धावत जाऊन मदत करण्याच्या त्यांच्या वृत्तीने गावोगावी त्यांच्या कार्यकर्त्यांची मोठी फळी पाहावयास मिळते. शशिकांत शिंदे यांनी पक्षात झोकून देऊन काम केले तरी पक्ष अडचणीत असताना परिश्रम घेत पक्षवाढीसाठीही त्यांनी प्रयत्न केले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत जिल्हाभर फिरून त्यांनी राष्ट्रवादीला यश मिळवून दिले, मात्र या निवडणुकीत ते स्वतः पराभूत झाले. त्यांच्या कार्याची दखल म्हणून शरद पवार यांनी विधान परिषदेवर त्यांना संधी दिली. त्यामुळे शशिकांत शिंदे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह होता. जिल्ह्यात व पक्षात वाढलेला त्यांचा दबदबा पक्षात व बाहेरही खटकत होता. जिल्हा बँकेच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला तरीही त्यांनी खचून न जाता शशिकांत शिंदे यांनी पक्षाशी बांधिलकी सोडली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर शिंदे यांनी शरद पवार यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांनी शशिकांत शिंदे यांना संधी दिली, त्यामुळे सुनील माने काहीसे नाराज झाले. एक दोन बैठकांना माने यांनी दांडी मारल्याने पक्षांतर्गत कलह दिसून आला. मात्र शरद पवार यांच्या सातारा दौऱ्यातील सुनील माने पुन्हा पक्षात दिसून आले. शशिकांत शिंदे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार महाविकास आघाडीतील घटक पक्ष व संघटनांनी केला होता. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार बाळासाहेब पाटील, खासदार श्रीनिवास पाटील, विक्रमसिंह पाटणकर, सत्यजितसिंह पाटणकर तसेच सुनील माने व दीपक पवार आदींनी तगडी फौज शशिकांत शिंदेसाठी मैदानात उतरवली. उमेदवारी अर्ज भरताना शरद पवार व दिग्गजांच्या उपस्थितीत झालेल्या शक्ती प्रदर्शन पाहून विरोधकांना धडकी भरली. पाटण तालुक्यात पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी महायुतीसाठी जोरदार प्रयत्न केल्याने या ठिकाणी उदयनराजेंना मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र या मतदारसंघात शशिकांत शिंदे यांना मताधिक्य मिळाले.
कराड उत्तर व कराड दक्षिण मतदारसंघात महाविकास आघाडीची ताकद असल्याने या ठिकाणी पन्नास हजारांचे मताधिक्य मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र कराड उत्तरमध्ये उदयनराजेंना निसटते मताधिक्य मिळाले. कराड दक्षिण मध्ये ही अपेक्षित आघाडी शशिकांत शिंदेना घेतली नाही. कोरेगाव मतदारसंघात आमदार महेश शिंदे यांनी जोरदार प्रयत्न केल्याने या मतदारसंघात उदयनराजेंना मोठे मताधिक्य मिळाले. सातारा व जावळी मतदारसंघात सातारा शहर वगळता अन्यत्र शशिकांत शिंदे यांना मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र सुमारे सदतीस हजारांचे मताधिक्य udayanraje यांनी घेतले. वाई मतदारसंघात मात्र आमदार मकरंद पाटील व नितीन पाटील यांचे म्हणावे तसे मतदारांनी ऐकले नाही. जरी अजित दादा पवार यांनी झालेल्या सभेमध्ये उदयनराजेंना मोठं मताधिक्य वाई तालुक्यातून मिळालं तर साताराचा दुसरा खासदार वाई तालुक्यातील असेल असं सांगितलं होतं, परंतु वाई तालुक्यात उदयनराजेंना म्हणावं तसं मताधिक्य मिळाले नाही. मोठा जनसंपर्क तरीही पराभवाचा सामना शशिकांत शिंदे यांना करावा लागला. तसेच शशिकांत शिंदे यांनी पालकमंत्री, आमदार, जिल्हाध्यक्ष असताना जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात पक्षाची ध्येय धोरणे पोहोचवली, अडचणीत असलेल्यांना मदत केली. शशिकांत शिंदे यांनी पक्षासाठी जीव ओतून काम केले. पक्षाच्या संकटाच्या काळात कार्यकर्त्यांनी मोठ बांधून ठेवली. मात्र शशिकांत शिंदे यांना पक्षातील कुरघोड्यांमुळे अनेकदा अपयश आल्याची कार्यकर्त्यांची भावना आहे. दोन हजार एकोणीसच्या कोरेगाव विधानसभा निवडणुकीत पक्षातील काहींनी विरोधात काम केल्याने त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. जिल्हा बँक निवडणुकीत जे घडले ते जग जाहीरच आहे. एकंदरीत काय तर कोरेगाव मतदारसंघात झालेल्या पराजयानंतर जिल्हा बँकेतील पराभव आणि आता लोकसभेला झालेला पराभव यामुळे शशिकांत शिंदे हे भलतेच नाराज असून यांचा प्रत्यय पाटण येथील आभार सभेत आला. या सभेमध्ये मागील खासदार श्रीनिवास पाटील यांना डावललं गेल्याचंच बोललं जात आहे. एकंदरीतच राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये शशिकांत शिंदे यांना त्यांच्या पराभवास कारणीभूत स्वतः शशिकांत शिंदे याचा फाजील विश्वास सुद्धा आहे असं राजकारण्यांचं म्हणणं आहे. आता लोकसभा निवडणुकीत ज्या मतदारसंघात मताधिक्य मिळाले नाही त्या भागात कुणी काम केले नाही हे कार्यकर्त्यांना माहित आहे. मात्र पक्षाने याबाबत माहिती घेतल्यास पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांचे पितळ उघडे पडल्याशिवाय राहणार नाही. पुढे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहणार की अंतर्गत कुरापतीमुळे राष्ट्रवादीचा बालेकिल्ल्याला खिंडार पडणार हेच पाहावं लागणार आहे. आमचा हा आजचा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कळवायला विसरू नका. त्याचबरोबर Satara news ला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.